सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK BHATKAR चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आमचे दर रविवारचे वंदनेचे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई यांना त्रिवार वंदन. आज दिनांक 16 मार्च 2025 रोजी भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावतीच्या वतीने आयोजित केलेली रविवारची वंदना सिद्धार्थ वाचनालय नवी वस्ती बडनेरा येथे आयोजित केलेली आहे. तत्पूर्वी आपण आपल्या महामानवांना अभिवादन करतो. त्याकरिता सर्व आयुनी बडनेरा शाखा महिला शाखा ह्या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पार्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सर्वजण का
दर रविवारी घेण्यात येणारी वंदना आज आपल्या नालंदा बुद्ध विहारामध्ये संपन्न होत आहे आणि भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी.
आपण घ्यायचे समजा 4-5 नाव वाढले असेच रकाने इथून करायचे.
गौतम बुद्धांचे, तथागत गौतम बुद्धांचे, करुणा असो, करुणा असो, तथागत गौतम बुद्धांचे, करुणा असो, करुणा असो, करुणा असो. धम्मा ध्वजाचा जय असो, धम्मा ध्वजाचा जय असो, भारतीय संविधानाचा जय असो, भारतीय संविधानाचा जय असो. एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब. भारतीय बौद्ध महासभेचा जय असो, भारतीय बौद्ध महासभेचा जय असो, समता सैनिक दलांचा जय असो, समता सैनिक दलांचा जय असो. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
बरोबर करा. वरून आवाज द्या कोणी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलांचा, समता सैनिक दलांचा जय भीम, जय भीम.
जय भीम, प्रेम वैश्राम.
ऐसा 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 बरोबर पूरा राहून दिला.
व्हिडिओ बंद करून राहिला लवकरच. लवकर ते लवकरच व्हिडिओ बनवून राहिला काऊन तर.
नाही मग ते.
भारतीय बौद्ध महासभा बडनेरा शाखेचे अध्यक्ष, महिला शाखेचे अध्यक्ष, तसेच भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा सर्व पदाधिकारी, भारतीय बौद्ध महासभा बडनेरा शाखा अधिकारी, त्याचप्रमाणे महिला उपासक उपासिका, भारतीय बौद्ध महासभा महिलाच्या सर्व पदाधिकारी या सर्वांचा वाचनालयामध्ये सर्वप्रथम हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांना जय भीम. की त्यांनी अर्पण करून त्यांनी अभिवादन करावं. तथागत भगवान गौतम बुद्ध के जय. तथागत भगवान गौतम बुद्ध के जय. तथागत भगवान गौतम बुद्ध के जय. विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के जय. विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के जय. विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के जय. और सावधान हो गए, सावधान. भीम मानवंदना गीत शुरू करेंगे. शुरू कर.
जय भीम जय भीम नाम की जय हे, संविधान देश लिखिता, राम की पिता सकपाळ कुळात, तेजस 14वे रत्न, ज्ञान सागरा वंदन तुझला, चरणी नमवितो माता, तव समजगिया हो, हक सुख प्राणिया दिला, जाळे भ्रष्ट मनुला. जय भीम तारक तुम हो, बुद्ध धम्म देयक जीवना. जय हे बुद्ध हे भीम हे, जय जय भीम बुद्ध हे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. सर्वांनी आपापल्या जागेवर. त्यानंतर शांतारामजी गेडाम थोबडे गुरुजी यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या
महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता भीमाई, माता रमाई, धम्मनायक सम्राट अशोक या महापुरुषांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं दरविवारी घेण्यात येणारी वंदना आज सिद्धार्थ वाचनालय या ठिकाणी संपन्न होत आहे. तेव्हा या वंदनेकरता जमलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे महिला शाखेचे पदाधिकारी, बौद्ध उपासक उपासिका, सान बाल बालिका या सर्वांना माझा मैत्रीपूर्वक जय भीम. वंदनेला सुरुवात करण्यापूर्वी सामुदायिकरित्या त्रिशरण पंचशिला सर्वांनी ग्रहण करायचं आहे. तेव्हा सर्वांनी माझ्यासोबत सामुदायिकरित्या त्रिशरण पंचशिला ग्रहण करावं. बुद्धं नमामि. धम्मं नमामि. संघं नमामि. नमो
तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. गच्छामि. दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि. दुतियम्पि संघं शरणं गच्छामि. तृतीयम्पि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयम्पि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयम्पि संघं शरणं गच्छामि.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. यानंतर बुद्ध पूजा पाठ.
Vaṇṇagandhaguṇopetaṃ etaṃ kusumasantati pūjayāmi munindassa srīpādasaroruhe. Pūjemi buddhaṃ kusumena mena puyyena metena labhāmi mokkhaṃ. Pushpaṃ nilāyati yathā hi dhamme kāyo tathā yāsi vināsabhāvaṃ. Gandhasamphārayuttena dhūpena sugandhinā pūjaye pūjaniyantaṃ pūjābhājanamuttamaṃ. Sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhinā sugandhinā gandhena pūjayāmi tathāgataṃ. Ghanasārapadīpena dīpena tamadhaṃsinā pūjayāmi tamonudaṃ. Buddha dhamma ca saṅgha sugatattanubhavā dhātuyo dhātugabhe laṅkāya jambudīpe tirasapuravaре nāgaloke ca thūpe sabbe buddhassa bimbe sakaladas dise kesalo Dhātu vande sabbepi buddhaṃ dasabalatanujaṃ bodhicetiyaṃ namāmi. Vandāmi cetiyaṃ sabbaṃ sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā. Yassa mūle nisinno vā sabbāri viharati patto sabbayutaṃ sattā vande taṃ bodhipādapaṃ. Ime te mahābodhi lokanāthena pūjitā ahampi te namassāmi bodhirājā namostute, bodhirājā namostute, bodhirājā namostute.
Sakalavidyāvidhurañāṇaṃ devarūpaṃ sujīvaṃ vimalacakkhuṃ gambhīraghoshaṃ gauravarṇaṃ sukhāyaṃ abhayacittaṃ nirbhayakāmaṃ suratadhammaṃ sudevaṃ viratarajaṃ sujananetaṃ bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi.
Jinapavarāna tumi, sādhuvarāna tumi, āryakulabhūṣana tumi, Bhīmarājā, Bhīmarājā, sakalavidyāvati ñāṇasaccasaṅgati sāsanasasanamati buddhitejā, buddhitejā, paṅkajānavara ratnasajanamudārā bhagavantaṃ amsakara saṅghakāyā, saṅghakāyā, savacārasaṅgari śastradhari dānakari kāpalā ari uri Rupa, kranti rupa, mukti pantha konata, manusmriti jadita, ujadila avadhika, marga saja, marga saja, rajya ghadana kruti, shobhate avarati, bodhisattva bolati, sata sajna, sata sajna, sharana buddhasmi, sharana dhammasmi, sharana sanghasmi, Bhimaraja, Bhimaraja, Bhimaraja. Iti ma sambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti. Buddhaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca buddhā atītā ca, ye ca buddhā anāgatā, paccuppannā ca ye buddhā, ahaṃ vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ pādapaṃsuvaruttamaṃ. Buddho yo khalito doso, buddho khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhā puthu, ratanaṃ buddhasamaṃ natthi, tasmā sotthī bhavantu me. Yo sannisinno varabodhimūle, mārassa senāmake vidhevā, sambodhimāgacchi anantañāṇo, lokuttamo taṃ paṇamāmi buddhaṃ. Svākkhāto bhagavatā dhammo, sandiṭṭhiko akāliko Ehipassiko opanayiko paccattaṃ veditabbo viññūhīti. Dhammaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca dhammā atītā ca, ye ca dhammā anāgatā, paccuppannā ca ye dhammā, ahaṃ vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ dhammañca dvividhaṃ varaṃ. Dhammo yo khalito doso, dhammo khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhāputhu, ratanaṃ dhammasamaṃ natthi, tasmā sotthī bhavantu me. Aṭṭhaṅgiko ariyopatho janānaṃ, mokkhaṃ pavesaṃ ujiko va maggo. Dhammo ayaṃ santikaro paṇīto, niyyāniko taṃ paṇamāmi dhammaṃ. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. Saṅghaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca saṅghā atītā ca, ye ca saṅghā anāgatā, paccuppannā ca ye saṅghā, ahaṃ vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena Saṅghassa tividhaṃ dhammaṃ, saṅgho yo khalito doso, saṅgho khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhā phutu, ratanaṃ saṅghasamaṃ natthi, tasmā sotthī bhavantu me. Saṅgho visuddho varadakkhaṇīyo, santindriyo sabbamalappahīno, guṇehi nekehi samaṇivipatto, anāsavo taṃ paṇamāmi saṅghaṃ. Namāmi buddhaguṇasāgarantaṃ, sattā sadā hontu sukhī averā. Kāyo jiguccho sakalo duggandho, gacchanti sabbe maraṇā ahañca. Namāmi dhammaṃ sugatena desitaṃ, sattā sadā hontu sukhī averā. Kāyo jiguccho sakalo duggandho, gacchanti sabbe maraṇā ahañca. Namāmi saṅghaṃ munirājasāvakaṃ, sattā sadā hontu sukhī averā. Kāyo jiguccho sakalo duggandho, gacchanti sabbe maraṇā ahañca. Namāmi paccabuddha visuddha, sattā sadā hontu sukhī averā. Kāyo jiguccho sakalo duggandho, gacchanti sabbe maraṇā ahañca. Imāya dhammānudhammapaṭipattiyā buddhaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā dhammaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā saṅghaṃ pūjemi. Atha imāya paṭipattiyā jāti jarā maraṇa mahāparimuccasāmi. Iminā puññakammena mā me bālasamāgamo, sataṃ samāgamo hotu yāva nibbānapattiyā. Devo vasantu kālena sassasampatti Hetu ca rājā bhavatu dhammiko. Imāya buddhapūjāya kartāya suddhacetasā, ciraṃ tiṭṭhantu saddhammo, loko hontu sukhī sadā. Imāya dhammapūjāya kartāya suddhacetasā, ciraṃ tiṭṭhantu saddhammo, loko hontu sukhī sadā. Imāya saṅghapūjāya kartāya suddhacetasā, ciraṃ tiṭṭhantu saddhammo, loko hontu sukhī sadā. Sabbapāpassa akaraṇaṃ, kusalassa upasampadā, sacittapariyodapanaṃ, etaṃ buddhāna sāsanaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर, सर्व माता रमाई, माता भीमाई, बहुजनांच्या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो आणि आजच्या या कार्यक्रमाचे, या बैठकीचे अध्यक्ष आदरणीय शांतारामजी गेडाम सर, त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष आदरणीय बोरकर सर, शेंडे सर, त्याचप्रमाणे सर्व इथे उपस्थित असलेला भारतीय बौद्ध महासभेचे शिलेदार, भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आजपासून जे धम्म उपासिका उपासक प्रशिक्षण शिबिर आहे, त्या शिबिराला सर्वप्रथम मी हार्दिक शुभेच्छा देतो, मंगलकामना करतो. आणि धम्म उपासक हा प्रशिक्षित कसा असावा आणि त्याला प्रशिक्षणाची गरज का आहे, तर याचं सविस्तर मार्गदर्शन आदरणीय प्रकाश बोरकर सर करतील, अध्यक्ष करतील. पुनश्च मी आपल्या या 10 दिवसीय प्रशिक्षण शिबिराला शुभेच्छा देतो, थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.
चला, सावधान. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena
Hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu.
Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांची, धम्मनायक सम्राट अशोक की, धम्मध्वजाचा, भिक्खुनी भिक्खू संघाचा, माता भीमाई रमाईंचा, माता सावित्री फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, भारतीय संविधानाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, उपासक उपासिका संघाचा, बाल बालिका संघाचा. जय भीम. साधु, साधु.
झालं सर.